मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण एक पोर्टफोलिओ बघणार आहोत. नवीन गुंतवणूकदार जर कोणी असेल तर त्यांच्यासाठी हा एक चांगला पोर्टफोलिओ आहे, त्यांनी अवश्य बघायला पाहिजे. कारण प्रश्न हा पडतो आपल्याला, सुरुवातीला बाजारामध्ये आपण गुंतवणूक करत असतो तर कुठून सुरुवात करायची, कसे शेअर घ्यायचे, किती घ्यायचे, काय घ्यायचे, हे प्रश्न असतात. बरेच कमेंटही मला तसे येतात की मी नवीन आहे, मला कोणतेही शेअर घ्यायचे ते सांगा. तर त्यांच्यासाठी हा पोर्टफोलिओ उदाहरण म्हणून चांगला आहे. प्रश्न हा नाही की तुमच्याकडे किती पैसे आहेत आणि किती बाजारात लावले. तुम्ही 5,000, 10,000, 50,000, 1 लाख, 4 लाख, 10 लाख कितीही लावू शकतात. परंतु सुरुवात कशी करायची, कोणते शेअर घ्यायचे, तर हा पोर्टफोलिओ त्याच्यासाठी खूपच म्हणजे मार्गदर्शन ठरेल असा आहे. यांनी फक्त 6 शेअर घेतलेले आहेत. 6 शेअरनंच यांची सुरुवात आहे. सुरुवातीला तर 1-2 घेतले असतील, नंतर 3 झाले असतील, नंतर 4, 5, 6 झाले असतील. परंतु यांनी जे शेअर घेतले ते शेअर इथून पुढे बाजार त्यांना चांगला पैसा बनवून देणार आहे. मी तर म्हणतो, जर तुम्ही असे शेअर घेत असाल आणि अशा शेअरचा जर पोर्टफोलिओ बनवणार असाल तर बाजाराच्या बापालाही पैसा तुम्हाला बनवून द्यावा लागेल. फक्त तुम्हाला त्याच्यासाठी वेळ द्यावा लागेल. तुम्ही वेळ दिला तर बाजाराच्या बापालाही तुम्हाला पैसा बनवून देणं आहे. तर असा पोर्टफोलिओ यांनी सुरुवात चांगली झालेली आहे पोर्टफोलिओची आणि मस्त पोर्टफोलिओ बनवलेला आहे. फक्त 6 शेअर घेतलेत, चांगले शेअर घेतलेत, सगळे अंडरव्हॅल्यूड शेअर आहेत आणि इथून पुढे चांगला पैसा हे बनवून देऊ शकतात आणि इथून पुढेही ते गुंतवणूक चालू ठेवणार आहेत. तर चला, कुणाचा पोर्टफोलिओ आहे आणि कोणते शेअर आहेत ते बघूया. इथं बघू शकता, फोटोसहित नाव आहे किरण गव्हाणे. या सरांचा हा पोर्टफोलिओ आहे. इथं त्यांनी लिहिलेलं आहे की माझे नाव किरण गव्हाणे आहे. मी 4 वर्षापासून IT कंपनीमध्ये जॉब करत आहे. IT क्षेत्रात हे काम करत आहेत. मला शेअर मार्केटबद्दल जास्त माहिती नव्हती, पण जेव्हापासून तुमचे व्हिडिओज बघितले तेव्हापासून खूप काही शिकायला भेटले. धन्यवाद. तुमचे व्हिडिओ बघून मी त्याचा अभ्यास करून काही शेअर्स घेतले आहेत आणि माझी इन्व्हेस्ट जर्नी चालू केली आहे. तुमच्या इन्व्हेस्ट जर्नीचे बाजाराची जी सुरुवात आहे त्या बाजाराच्या प्रवासाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला बाजारातून चांगला आणि भरभरून पैसा मिळो, जेणेकरून येणारा काळ जो आहे, तुम्ही फोटोवरून तरुण दिसत आहात आणि येणारा जो काळ आहे तितक्या काळापर्यंत तुम्ही रिटायर होईपर्यंत जर तुम्ही बाजारामध्ये टिकून राहिला तर बाजार इतका पैसा बनवून देईल की रिटायरमेंटनंतर तुम्ही 5 स्टार हॉटेलमध्ये रोज जाऊन जाऊन जरी राहिलात तरी तुमचा पैसा खर्च होणार नाही. इतका पैसा बाजार तुम्हाला बनवून देईल. फक्त तोपर्यंत तुम्हाला बाजारात टिकावं लागेल आणि दर महिन्याला जी तुम्ही गुंतवणूक करणार आहात ती गुंतवणूक तुम्हाला बाजारात करावं लागेल. आणि आता जसे तुम्ही शेअर घेतले तसे शेअर तुम्हाला घेणं आहे, बाकी काहीही नाही. बाजार म्हणजे काहीच अवघड नाही, इतका सोपा आहे. फक्त आपण काय करतो, आपल्याला उद्याच श्रीमंत व्हायचं असतंय आणि त्याच्यासाठी आपण चुकीच्या मार्गाने जातो, चुकीच्या ठिकाणी पैसे लावतो आणि आपण मग असलेलाही पैसा गमावून बसतो आणि बाजाराला सट्टा म्हणून सोडून देतो. तर तसं न करता वेळ द्या, चांगल्या कंपनीत पैसा लावा, टिकून राहा, पैसा निश्चित बनतो. चला पुढं बघू काय म्हणतात तर ते.
तुमचे व्हिडिओ बघितल्यावर खूप साऱ्या गोष्टी क्लिअर झाल्या आणि भीतीही नाहीशी झाली. मुख्य ही आहे की बाजाराची जी भीती आहे ती जर गेली ना, तुम्हाला कोणीही घाबरू शकत नाही. तुम्हाला कंपनी माहीत आहे कशी आहे, तिची प्रॉफिट माहीत आहे, तिचे सेल्स माहीत आहे, तुम्ही पोर्टफोलिओ म्हणून मध्ये ती घेतलेली आहे, मग कोणीही काही सांगितलं घाबरायची गरज नाही. ही भीती गेली तर माणूस निश्चित पैसा बनवू शकतो आणि आत्मविश्वास खूप वाढला. तुमचे खूप खूप धन्यवाद सर. मी माझा पोर्टफोलिओ शेअर करत आहे. हे मी लाँग टर्मसाठी शेअर घेतले आहेत, मिनिमम 10 वर्ष आणि मॅक्सिमम 20 वर्ष. कृपया पाहावे आणि तुमचे काही सजेशन असतील तर सांगू शकता. नवीन इन्व्हेस्टमेंट चालू केली आहे, यामध्ये मी दर मंथ सॅलरीमधून इन्व्हेस्टमेंट करणार आहे. ही बी एक चांगली गोष्ट याच्यामध्ये आहे की दर महिन्याला तुम्ही जे कमवत आहात त्याच्यातलं तुम्ही भविष्याची तरतूद म्हणून काही पैसा बाजूला ठेवला पाहिजे. आणि तो कुठं ठेवायचा तर FD करण्यापेक्षा किंवा बँकेत ठेवण्यापेक्षा किंवा अजून कुठं पतसंस्थेमध्ये ठेवण्यापेक्षा किंवा म्युच्युअल फंडामध्ये ठेवण्यापेक्षा तुम्ही जर डायरेक्ट बाजारात गुंतवला तर खूप रिटर्न तुम्हाला बाजारातून मिळू शकतात. बरेच जण म्हणतात बाजार मला कळत नाही, म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक केली तर चालते. चालते, पण बाजार काहीही अवघड नाही. आपण कोर्टामध्ये एखादी केस आपली असेल आणि आपण डायरेक्ट कोर्टामध्ये ती केस लढवू शकतो, परंतु केस कशी लढवायची हे आपल्याला माहीत नसल्यामुळं आपण वकील लावावा लागतो. तसंच मार्केटमध्ये जर आपल्याला डायरेक्ट मार्केटमध्ये कोणते शेअर घ्यायचे जर हे माहीत नसेल तर आपल्याला म्युच्युअल फंडाकडे जावं लागेल. म्युच्युअल फंडाला पैसे द्यावे लागतील आणि ते शेअर मार्केटमध्ये पैसे लावतात आणि जे काही उत्पन्न होईल त्याच्यातले ते काही काढून घेतात आणि उरलेलं आपल्याला रिटर्न देतात. तर त्यापेक्षा डायरेक्ट शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करा. मी तुमच्या मदतीला आहे. फंडामेंटल स्ट्रॉंग असलेले शेअर आपल्या चॅनलवर मी सांगत असतो. भले ते वर्ष 6 महिने चालणार नाहीत, पण निश्चित ते पैसा बनवून देणारे शेअर आहेत. तर डायरेक्ट मार्केटमध्ये गुंतवणूक करा. दर महिन्याला जी सॅलरी येते त्याच्यामधून काही पैसा काढा भविष्याची तरतूद म्हणून. तुमच्या मुलाबाळांसाठी अगदी चांगलं असं भविष्य तुम्ही बनवू शकता. तर चला पुढं बघू यांचा काय पोर्टफोलिओ आहे. तर इथं बघू शकता 1,06,000 गुंतवले. मी वारंवार हेही सांगतो की तुम्ही किती पैसे गुंतवले हे महत्त्वाचं नाही, तर ते कुठं गुंतवले हे महत्त्वाचं आहे. तर यांचा एक रुपयाही सुद्धा चुकीच्या ठिकाणी गुंतलेला नाही. यांनी सगळे चांगले शेअर घेतलेले आहेत आणि करंट व्हॅल्यू झालेली 1,07,429 रुपयाचं प्रॉफिट आहे, म्हणजे जवळपास फ्लॅट आहे. सध्याच यांनी चालू केलेलं आहे आणि चांगली सुरुवात आहे. कोणते शेअर आहेत बघूया. पहिलं आहे क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक, 11,888 यांनी गुंतवलेले आहेत आणि बाईंग प्राईजही तुम्ही बघू शकता 1188, एकदम खालच्या लेवलला यांनी गुंतवणूक केली. सध्या 1200च्या आसपासच शेअर चालू आहे. इथं बघू शकता 1260वर चालू आहे आणि त्यांना 721 रुपये प्रॉफिट झाले. सध्याचीच गुंतवणूक आहे, चालूच पोर्टफोलिओ आहे आणि चांगली, एकदम चांगली कंपनी आहे. तुम्ही ह्या कंपनीमध्ये कितीही दिवस टिकू शकता, काहीही अडचण नाही. सध्या ही कंपनी अंडर व्हॅल्यूड आहे आणि निश्चित हेही पैसा बनवून देणार आहे. दुसरी कंपनी आहे is my trip.
Is trip planar 10,000 रुपये यांनी गुंतवलेले आहेत. ॲव्हरेज आहे 41 रुपये 13 पैशाचं. इथेही बघू शकता, ॲव्हरेज एकदम ह्यांचं चांगलं आहे. कंपनी 40-39च्या दरम्यान आली होती आणि आता सध्या कंपनी चालू आहे 42च्या आसपास आणि ॲव्हरेज आहे 41 रुपया 13 पैशाचं. म्हणजे यांनी चांगली एकदम कंपनी खाली आल्यावर खरेदी केलेल्या आहेत. दोन्ही कंपन्या चांगल्या आहेत, दीर्घकाळासाठी तुम्ही या ठेवू शकता, काहीही अडचण नाही. पुढे हॅपीएस्ट माइंड, आयटी क्षेत्रातली एक चांगली कंपनी आहे. 30,000 गुंतवलेले आहेत, 813चं बाईंग प्राईज आहे. हिचं पण बाईंग प्राईज खूपच चांगलं आहे. 12,500 करोडचं मार्केट कॅप असलेली कंपनी 30,000 गुंतवलेत, सध्या 820 चालू आहे. काहीच अडचण नाही, ही कंपनी ठेवू शकता. ही कंपनीसुद्धा चांगला पैसा बनवून देऊ शकते. आयटीमधली ही चांगली कंपनी आहे. पुढं त्यांनी घेतलेली आहे हिंदुस्तान फूड, FMCGमधली ही कंपनी आहे. हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 10,700 करोडचं, 6,800 करोडचं मार्केट कॅप आहे आणि 14,000 गुंतवलेले आहेत. मला तर वाटतं ह्याच्यामध्ये अजून तुम्ही ॲड करायला पाहिजे. कंपनी चांगली आहे, चांगला पैसा बनवून देईल. पैसा थोडासा कमी गुंतवला आहे आणि ॲव्हरेज आहे यांचं 567 रुपयाचं. हिचं पण ॲव्हरेज चांगलं आहे. सध्या 567वरच ही चालू आहे, सध्याच खरेदी केलेली असू शकते. दोन्ही कंपन्या चांगल्या आहेत, या दोन्ही तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर KPI green, KPI green green एनर्जीमधली company चांगली आहे. एखादी कंपनी अशी आपली पोर्टफोलिओमध्ये असायला पाहिजे. त्याच्यामध्ये KPI green ही चांगली आहे. त्यांनी 13,000 गुंतवलेले आहेत. ॲव्हरेज आहे 891चं. थोडासा लॉस होतो आहे, 818 चालू आहे. 1,000 रुपये, 1,100 रुपयाचा जवळपास लॉस आहे, पण घाबरायची गरज नाही. ही कंपनी चांगली आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही अजून ती खाली येत असेल तर अजूनही ॲड करू शकता. कंपनी चांगली आहे. मार्केट कॅप 10,700 करोडचा आहे. ग्रीन एनर्जीमध्ये ही मस्त कंपनी आहे. पुढे हिच्यामध्ये सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. त्याच्यानंतर सिरका पेंट आहे. ही पण चांगली कंपनी, 26,000 रुपये यांनी गुंतवले. 346 बाईंग प्राईज आहे. हिचंही बाईंग प्राईज चांगलं आहे. 350वर सध्या चालू आहे आणि 313 रुपयाचं प्रॉफिट चालू आहे. ह्या सहा कंपन्या यांनी घेतलेल्या आहेत. सध्याचीच गुंतवणूक आहे आणि सहाही कंपन्या एकदम चांगल्या आहेत. फायनान्स क्षेत्रातली क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण बँक आहे. त्याच्यानंतर is my trip आहे ट्रॅव्हल क्षेत्रातली. त्याच्यानंतर आहे हॅपीएस्ट माइंड IT क्षेत्रातली. हिंदुस्तान फूड आहे, हिंदुस्तान फूड आहे FMCG क्षेत्रातली. KPI green energy green एनर्जीमधली आहे. सिरका पेंट आहे ट्रेडिंग किंवा इन्फ्रा ह्याच्यामधली आपण पकडू शकतो. साही कंपन्या एकदम चांगल्या आहेत. तर ह्या कंपन्या तुम्हाला भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकतात, कारण ह्या साही कंपन्या इथं जर बघितलं आपण, क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक ही कंपनी बघू शकता, अंडर व्हॅल्यूड आहे, प्रॉफिट वाढलेत आणि कंपनी आपल्याला खाली मिळत आहे. प्रॉफिट कंटिन्यू वाढत आहेत, कंपनी मिड पीच्या खाली मिळत आहे. तर ह्या कंपनीमध्ये त्यांनी गुंतवणूक केली, चांगली गुंतवणूक आहे. त्याच्यानंतर आहे is trip planar, ही पण कंपनी चांगली आहे. ही बघू शकता, ही पण मिड इन पीच्या खाली चालू आहे. हिचे पण प्रॉफिट वाढलेले आहेत. हिच्यामध्ये यांनी गुंतवणूक केली तर ही गुंतवणूकसुद्धा चांगली आहे.
आणि भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकते. त्याच्यानंतर हॅपीएस्ट माइंड, आयटी क्षेत्रातली ही पण एक चांगली कंपनी आहे. ही पण बघू शकता, मिडियन पीच्या खाली ही पण ट्रेड करत आहे, अंडर व्हॅल्यूड आहे आणि हिचे पण प्रॉफिट वाढलेत. सध्या प्रॉब्लेम आयटीला चालूच आहे, अमेरिकेला प्रॉब्लेम असल्यामुळे ह्यांनाच पण प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व्ह होणारच आहे. तर इथून कंपनी प्रॉफिट वाढवणार आहे आणि कंपनीसुद्धा वर जाईल, त्यामुळे निश्चिंत राहा, ही पण कंपनी चांगली आहे. त्याच्यानंतर हिंदुस्तान फूड, ही एकदम कंपनी चांगली आहे. हिच्यामध्ये तुम्ही फक्त 13,000 रुपये गुंतवलेले आहेत हिंदुस्तान फूडमध्ये, तर हिच्यामध्ये तुम्ही वाढू शकता. 568वर ही कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता आणि ही सुद्धा अंडर व्हॅल्यूड आहे. हिचेसुद्धा प्रॉफिट सतत वाढत असलेले आपण इथं बघू शकतो. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. तर हिच्यामध्ये तुम्ही जर पहिल्यांदा आता इथून पुढं महिन्याला तुम्ही पैसे जे टाकणार आहात, तर पहिल्यांदा तुम्ही जे पैसे टाकणार आहात तर हिच्यामध्ये टाका. ह्या 6 कंपन्यामध्ये तुम्ही पैसे टाका आणि ह्या 6 कंपन्या 3 लाख जर झाले, 50-50 हजार प्रत्येक शेअरमध्ये झाले आणि 3 लाख झाले तरच नंतर दुसरी कंपनी घेण्याचा विचार करा. तोपर्यंत ह्याच कंपन्यामध्ये तुम्ही पैसे टाका, ह्या कंपन्या सगळ्या चांगल्या आहेत. त्याच्यानंतर KPI green energy ही पण कंपनी बघू शकता. प्रॉफिट ह्या कंपनीचे सुद्धा चांगले वाढलेत आणि मिडियन पीच्या वर आहे कंपनी, पण सध्या अजून जर खाली आली तर मिडियन पीच्या अजून जवळ खाली येईल, पण 50च्या आसपास कंपनी ट्रेड करत असलेली इथं बघू शकतो. कंपनी चांगली आहे, ही पण चांगला पैसा बनवून देऊ शकते. त्याच्यानंतर सिरकापेट, इथेही बघू शकता, सिरकापेट ही पण चांगली कंपनी आहे, हिचे पण प्रॉफिट वाढलेत आणि मिडियन पीच्या खाली ही कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता आणि ही पण कंपनी चांगली आहे, ही पण चांगला पैसा बनवून देऊ शकते. हे चारही शेअर जेव्हा चालायला लागतील तेव्हा पटीमध्ये पैसा बनवतील. तर ह्या शेअरमध्ये तुम्ही चांगली गुंतवणूक केलेली आहे आणि इथून पुढं तुम्ही महिन्याला जी गुंतवणूक करणार आहात तर ती ह्या शेअरमध्ये करत राहा. पहिलं जर कोणा गुंतवणूक करणार असाल तर ती तुम्ही हिंदुस्तान फूडमध्ये करा, कारण हिंदुस्तान फूडमध्ये तुमचे पैसे कमी आहेत. हिंदुस्तान फूडमध्ये 14,700 रुपये आहेत तुमचे, ह्याच्यामध्ये तुम्ही वाढवा पहिली. त्याच्यानंतर तुम्ही is my trip आणि क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक याच्यामध्ये दुसरी 2 नंबरला आणि 3 नंबरला तुम्ही गुंतवणूक करू शकता is my trip आणि क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँकमध्ये. आणि त्याच्यानंतर उरलेल्या ज्या 3 कंपन्या आहेत त्याच्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. पण पहिल्यांदा तुम्ही हिंदुस्तान फूडमध्ये गुंतवणूक करा, जसाच तुमचा महिना जसेच पैसे येतील तसं. मित्रांनो, नवीन गुंतवणूक जर कोणाला करायची असेल आणि ते जर हे पोर्टफोलिओ त्यांनी पाहत असाल तर असा पोर्टफोलिओची सुरुवात तुम्ही करायला हरकत नाही. आणि तुम्ही जर काही ह्या पोर्टफोलिओमध्ये तुम्हाला वाटत असेल की असं करायला पाहिजे किंवा तसं करायला पाहिजे तर तुम्ही कमेंटमध्ये यांना सांगू शकता की पोर्टफोलिओ चांगला आहे किंवा काही अजून बदल करायचं, त्यांना मार्गदर्शनासाठी होईल. मला तर पोर्टफोलिओ एकदम चांगला वाटला आणि चांगला पोर्टफोलिओ इथून त्यांना चांगले रिटर्न बनवून देऊ शकतो. फक्त ह्याच कंपन्यामध्ये त्यांनी 3 लाखापर्यंत गुंतवणूक करावी आणि धीरानं चालत राहावं, बाजार यांना पैसा बनवून देणार आहे. तर मित्रांनो, पोर्टफोलिओ कसा वाटला तुम्हाला तुम्ही सांगू शकता. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.